आदमी मर जाने पर कुछ नहीं बोलता है, आदमी मर जाने पर कुछ नहीं सोचता है, और कुछ न बोलने पर और कुछ न सोचने पर आदमी मर जाता है. मेहनत की लूट सबसे खतरनाक नहीं होती, पुलिस की मार सबसे खतरनाक नहीं होती, बैठे बिठाए पकड़े जाना बुरा तो है, सहमी सी चुप्पी में जकड़े जाना बुरा तो है, मगर सबसे खतरनाक नहीं होता. सबसे खतरनाक होता है हमारे सपनों का मर जाना. kavita क्या है? कोई पहनावा है? kavita क्या है? कोई पहनावा है? कुर्ता पैजामा है? ना भाई ना, kavita मुजरिम के कटघरे में खड़े बेकसूर आदमी का हलफनामा है. एक सूर्य आता अस्ताला निघालेला आहे. बरोबर याच दिवशी याच वेळेला, किंबहुना थोडासा इकडे तिकडे वेळ सरकेल, याच वेळेला एक प्रचंड ऊर्जावान, एक प्रज्ञा सूर्य, एक तेजस्वी तारा, तुमचा आमचा सर्वांचा चहिता, काळजाचा तुकडा ज्याला म्हणूया, तो या क्षणी या वेळेला तो हे जग सोडून, हीच वेळ आणि हे जग सोडून जात असताना सुद्धा त्याने तुम्हा आम्हाला एक गोष्ट सांगून गेलेला आहे की त्याने जे म्हणजे कदाचित तो आज जरी असला असता तरी या देशामधल्या या व्यवस्थेला, या व्यवस्थेतल्या सगळ्या त्या धुरीणांना त्यांनी तोच प्रश्न आजही विचारला असता आणि तो वारसा आम्हाला देऊन गेलाय की हे युद्ध कधी संपणार नाहीये आणि हे युद्ध मी जरी नसलो तरी हे युद्ध तुम्हाला लढावं लागणार आहे. आणि हा वारसा हे शीर्षकच भगतसिंगांचा आहे आणि तो वारसा, संघर्षाचा वारसा, न्यायाच्या लढ्यासाठीचा वारसा तो आम्हा तुम्हा आम्हा सर्वांना देऊन गेलेला आहे. त्या अशा शहीद आझम भगतसिंग आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना, त्यांच्या स्मृतींना या ठिकाणी मी अभिवादन करत पुन्हा त्यांना एक शब्द देऊ इच्छितो या kavita संग्रहाच्या प्रकाशन समारंभी की bhagatshing, आपने जो सपना देखा था और आपने जो उम्मीद हमसे, हमारी पीढ़ी से, आने वाली पीढ़ियों से जताई थी, वो आपका सपना हम जरूर आगे लेकर जाएंगे और इसके लिए मैं आपको एक क्रांतिकारी इस्तकबाल करना चाहता हूं. इन्कलाब जिंदाबाद. न्यायाच्या लढाईसाठी आम्ही सदैव लढत राहू, ही गोष्ट इथे मला महत्वाची वाटते. kavita काय असते, धुमील नावाचा सरांनी या kavita संग्रहामध्ये उल्लेख केलेला आहे की त्यांच्या त्यांचे प्रेरणा, कवितेतल्या प्रेरणा किंवा त्यांच्यावर कुठले प्रभाव आहेत ते त्यांनी मान्य केलेले आहे. धुमील नावाचा एक कवी आहे.
कवितेच्या संदर्भात धूमिल सांगतो, कविता क्या होती है, काय असते कविता? आपण ज्या कवितेची चर्चा करतोय, काय असते कविता, कवी काय असतो? कविता क्या है? कोई पहनावा है? कविता क्या है? कोई पहनावा है? कुर्ता पैजामा है? ना भाई ना, कविता मुजरिम के कटघरे में खड़े बेकसूर आदमी का हलफनामा है. कविता क्या होती है? क्या होती है कविता? कविता क्या होती है? कोई व्यक्तित्व बनाने की, खाने कमाने की, चरित्र चमकाने की चीज है कविता? कविता क्या होती है? कोई खाने कमाने की, व्यक्तित्व बनाने की, चरित्र चमकाने की चीज है? ना भाई ना, कविता भाषा में आदमी होने की तमीज होती है. कविता ही तुमच्यातला माणूस जिवंत ठेवणारी, तुमच्यातला माणूस हरवू पाहणारी, जो माणूस हरवत चाललेला आहे, जो माणूस कुठेतरी ही अचानक माणसांची माकडे झाली कशी, माणसांच्या चेहऱ्याची माणसे गेली कुठे, असा कवीला प्रश्न पडतो. आपण माणूस म्हणून तर जन्माला आलेलो आहोत, पण आपण स्वतःला तपासून पाहिलं पाहिजे, खरंच आपण माणूस आहोत का? माणसाची जी काही लक्षणं आहेत ती आपल्यामध्ये कितपत आहेत हे प्रत्येकाने तपासलं पाहिजे. ही गोष्ट कवी या समाजाला सांगत असतो. आणि जो उजळून निघतो तो जगाला प्रकाश देतो. उजळून निघणारे कसे असतात? कबीर होतो. उजळून निघणारा कबीर होतो, उजळून निघणारा तुकाराम होतो, उजळून निघणारे अनेक संत ज्ञानेश्वर उजळून निघणारे. पण काय झालं, इथे मला पासचा फोटो समोर दिसला म्हणून ही गोष्ट सांगावीशी वाटते. माझा खूप आवडता कवी. काय सांगत असतो कवी? पासनी काय सांगितलं? सरांनी कोणीतरी उल्लेख केला, पासला गोळ्या घातल्या. कशासाठी? हा कविता लिहितो म्हणून त्याला गोळ्या घातल्या, हा चळवळ करतो म्हणून हा गोळ्या घातला, या उपेक्षितांच्या आणि लोकांच्या न्यायाचा आवाज उठवतो म्हणून त्याला गोळ्या घातल्या. काय केलं होतं त्यांनी गुन्हा? कविताच तर लिहिली होती. काय लिहिलं होतं? मेहनत की लूट सबसे खतरनाक नहीं होती, पुलिस की मार सबसे खतरनाक नहीं होती, बैठे बिठाए पकड़े जाना बुरा तो है, सहमी सी चुप्पी में जकड़े जाना बुरा तो है, मगर सबसे खतरनाक नहीं होता. सबसे खतरनाक होता है हमारे सपनों का मर जाना.
स्वप्न पाहण्याची गोष्ट सांगत होता तो कवी, स्वप्न दाखवत होता जगाला. कुठली स्वप्न? प्रत्येक जन्माला आलेल्या प्रत्येक माणसाला, म्हणजे मला वाटतं की जगात असं कुणी नसेल ज्याला स्वप्न पडत नसेल, आणि ज्याला स्वप्न पडत नाहीये तर त्यांनी स्वतःला तपासून घेतलं पाहिजे, तो जिवंत आहे का? जिवंत माणसाचं लक्षण लक्षण हे आहे की त्याला स्वप्न पडतात. कुठली का असे ना, त्याची जी काही असेल ती स्वप्न पडत असतात. हे माणसाच्या जिवंतपणाचं लक्षण आहे. आणि हिंदीतलेच कवी म्हणतात की आदमी मर जाने पर कुछ नहीं बोलता है, आदमी मर जाने पर कुछ नहीं सोचता है, और कुछ न बोलने पर और कुछ न सोचने पर आदमी मर जाता है. मला वाटतं आपण या ज्या काळामध्ये आहोत आपण तिथे खरंच तपासलं पाहिजे. आपण विचार करतोय का? आपण काही, ही फार महत्वाची गोष्ट आहे. आणि अशी अवस्था जेव्हा समाजात येते त्यावेळेस ती फार डेंजरस असते. आणि अशा अवस्थेतून समाजाला बाहेर काढण्याचं काम फक्त कवी करू शकतो. आणि हा कवी ज्या समाजाला घडवण्याची भाषा करतो त्या कवीला गोळ्या घातल्या जातात. म्हणजे ही आजचीच गोष्ट नाही सर, ती तुकारामाची पण गोष्ट आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे अशी गोष्ट सांगणारा तुकाराम, त्या तुकारामाला डोलीनं पाठवलं होतं म्हणे. आपण माहित नाही कुठल्या ग्रहावरची ती डोली आली होती. काय झालं होतं तुकाराम? काय सांग? संत ज्ञानेश्वरांनी जगाचं पसायदान गायलं, त्याला वाळीत टाकलं हो. आपल्याच मराठवाड्यातली गोष्ट आहे. जगाच्या कल्याणाचा विचार करणारे, लोकांच्या प्रश्नांचा विचार करणारे, लोकांच्या स्वप्नांचा विचार करणारे हे कवी, त्यांना काय म्हणजे तुम्ही कविता लिहिता फार मोठं धाडस करताय. म्हणजे तुमच्या या धाडसाला खरं तर दाद दिली पाहिजे, त्याला सलामच केला पाहिजे. माझा एक मी एक तुमचा एक वाचक म्हणून, कवी म्हणून मी तुम्हाला सलाम करतो. आणि दुसरी महत्वाची गोष्ट की कवी काय असतो? कवी कवितेच्या संदर्भात कविता कोण लिहितो? ते लेखक म्हणून आपण जेव्हा विचार करतो किंवा लेखक म्हणून विचार करणं हेच खऱ्या अर्थानं माणूस म्हणून जिवंत असल्याचं लक्षण असतं. तो स्वतःचा विचार करत नाही कधी, तो परपीडेला आपली पीडा समजतो आणि त्या पीडेला तो मुखर करत असतो, शब्द देत असतो. म्हणजे आता म्हणाले सर की हे जे काही मूक नायक, मूक नायक ही बाबासाहेबांनी दिलेली खूप मोठी एक आपल्याला खूप मोठी एक काय म्हणूया एक संकल्पना आहे की ज्या समाजाला आवाज नव्हता त्या समाजाच्या प्रश्नांसाठी, त्या समाजाच्या वेदनेसाठी, त्या समाजाच्या हाल अपेष्टांसाठी, त्याचं जे काही आहे रडगाणं म्हणूयात, त्याच्यासाठी आवाज देणारा हा कवी आहे. त्या शब्दांना, त्यांच्या व्यथा, वेदना आणि त्याच्या सगळ्या गोष्टींना आवाज देणारा हा कवी आहे. म्हणजे कविता लिहिणं ही अतिशय संवेदनशील, ज्याच्याकडे मातृहृदय असतं, कळवळ्याची एक जे काय म्हणूयात कळवळ्याची प्रीती, कळवळा असतो, त्या जगाच्या कळवळ्यातून तो लिहित असतो, तो झरत असतो, तो पाझरत असतो. आणि हे झरत असताना, हे पाझरत असताना ते लिहिणंच त्याला सामर्थ्यवान बनवत असतं. व्यवस्था ही बंदुकीला घाबरत नाही सर, व्यवस्था मिसाईलला घाबरत नाही सर, व्यवस्था बॉम्बला पण घाबरत नाही, व्यवस्था शब्दांना घाबरते, व्यवस्था लेखणीला घाबरत असते. आणि हे सामर्थ्य कुठून येत असतं? तर हे सामर्थ्य त्याच्या ह्या विचार करण्यातून आणि या त्याच्या लिखाणातून, या त्याच्या व्यक्त होण्यातून येत असतं.